लोकसभेनंतर आता विधानसभेचं पडघम वाजू लागलेले आहेत. आजच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेदरम्यान एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की कार्यकर्ता आणि पार्लमेंट बोर्डच्या जर ठरवलं तर जय पवार यांना देखील बारामतीची उमेदवारी जाहीर करू. आपल्याबरोबर या संदर्भात बोलण्यासाठी Baramati तालुका अध्यक्ष संभाजी नाना होळकर आहेत. नाना, आज दादांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्या संदर्भात तुमचं काय मत?
मी सकाळी ते टी व्हीला मुलाखत पाहिली. दादांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की कार्यकर्ते बारामतीमध्ये जयदादा पवार यांची उमेदवारी मागताय. त्यावेळेस दादांनी सांगितलं की जर कार्यकर्त्यांनी मागितले, पार्लमेंटरी बोर्डाने ठराव केला तर त्या ठिकाणी त्यांना मी ते उमेदवारीचा विचार होईल, अशा प्रकारचं वक्तव्य दादांनी केलं. असं दादांनी काय जयदादांनी कुठं उमेदवारी मागितली वगैरे माझ्याकडे तर काय माहिती त्या ठिकाणी तिथं कुठल्या प्रकारचा विषय पार्टीचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे तर विषय नाही. परंतु जयदादा हे आमचे सगळे तरुण म्हणून त्या ठिकाणी तिथं काम करतायत. सगळ्या क्षेत्रामध्ये लोकांच्यामध्ये जाऊन ग्राउंड लेवलला आता सध्या त्यांचं काम त्या ठिकाणी अनेक वर्षापासून चालू आहे. आजसुद्धा ते त्या ठिकाणी तिथं काम करतात. परंतु गेले पस्तीस ते चाळीस वर्षाचा साधारण लोकांचा आणि दादांचा अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदपासून हे दादांचं आणि ह्या जनतेचं अतूट अशा प्रकारचं नातं आहे. दादा म्हणजेच पार्लमेंटरी बोर्ड आणि दादा म्हणजेच पालनहर्ता आणि दादा म्हणजेच आमचे ह्या तालुक्याचे पालक म्हणून त्या ठिकाणी तिथं काम करतात. आणि एक सगळ्याच क्षेत्रामध्ये उत्तम अशा प्रकारचं काम आणि लोकांचा आधारवड म्हणून दादांच्याकडे त्या ठिकाणी तिथं पाहिलं जातं. आणि म्हणून दादा त्या ठिकाणी आमदारकीला उभं राहतील, त्यातली कुठली काही अडचण येणार नाही.
खरं तर जय महाराष्ट्राच्या वृत्तवाहिन्याला दोन दिवसापूर्वी मोठं वक्तव्य केलं की भाई कोकरेच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली ती माझी चूक झालेली आहे.
कसं आहे माहिती आहे का, जरा दौऱ्याचा जरा तुम्ही अभ्यास करावा असं मला वाटतं. दौऱ्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
तर ह्या वक्तव्याकडे नेमकं कसं पाहता, कारण आज वेगळं वक्तव्य त्यांनी केलं.
दौऱ्याला गेल्यानंतर ना दौरा असा असतो की मागं पन्नास शंभर पब्लिक पाहिजे, दहा पंधरा माणसं ती गावातली आणि आपल्यासोबतची चाळीस पन्नास माणसं, ह्याला दौरा म्हणत नाही, एक प्री प्लॅन दौरा झाला मग की पब्लिक आपण तुम्ही जयदादाचे दौरे बघा, दादाच्या दौऱ्याला दादा न सांगता पण दादाचा मधला सोलापूर भागाचा दौरा घेतला ना, दादांनी न सांगता पण त्या दौऱ्याला भागातील शंभर दोनशे पब्लिक गोळा झाले होते.
नाही, आजचं ते वक्तव्य ते त्यांच्या वतीने दादांनी केलेलं आहे, त्या संदर्भात दादांनी त्यांचं ते सांगितलेलं आहे. परंतु आजचं वक्तव्य ही पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला केलेलं आहे. हे आमच्या बारामतीचं आणि दादांचं अतूट नातं आहे. दादांनी दिलेला खालच्या एखाद्या सहकारी संस्थेतल्या संचालकापासून ते जिल्हा परिषदच्या पर्यंत कुठल्याही निवडणुकीला दादा सांगतील तसंच गेले पस्तीस वर्ष झालं आमच्या ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये काम चालू आहे.
हे दादांवरती असलेलं प्रेम आहे, जे दादाचं काम आहे, वागणं आहे, त्यांची वागणूक जे आहे, जे वडील जे बोलणं, या सगळ्या गोष्टी त्यामुळे जे दादा जरी उभा राहिले
आणि त्याच्यामुळं जे काय निवडणूक असेल आम्ही आता ते दादांनीच त्या ठिकाणी तिथं लढवली पाहिजे आणि दादाच त्या ठिकाणी आमचं उमेदवार असलं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही सगळे त्या ठिकाणी तिथं काम करतो.
तुम्हाला काय वाटतंय, खरं तर आता हे मोठं वक्तव्य केलेलं आहे जय पवार यांच्या उमेदवाराचे संकेत दादांनी Baramati लोकसभा विधानसभेच्या संदर्भात केलेला आहे. खरंच असं झालं तर नेमकं काय भूमिका असणार आहे तुमची?
आमचं ठाम म्हणणं आहे, खरं असं तर खरंच होणारच नाही.
त्या बारामतीकरांसाठी आहेत, लोकप्रिय आहेत, सर्व जाती धर्माला घेऊन जाणारे नेतृत्व त्यांच्याकडे आम्ही बघित बघतो.
मूळ दादा आणि बारामतीकर हे अतूट नातं आहे. मी मगाशी अनेक बाईट देताना सांगितलंय की दादा विकासाचं राजकारण करतात, जातीपातीचं राजकारण करत नाहीत.
आणि राहिला विषय जयदादा पवार, खऱ्या अर्थाने जयदादा पवार हे आता तरुणांच्या गळ्यातलं ताईत बनत आहेत, कारण त्यांची जी कार्यकर्त्यांना जवळ करायची एक सिस्टीम आहे, कार्यकर्त्यांना आपल्याशी करायची, ते कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने ताकद द्यायची.
दादांनी तालुक्याचा विकास केला आहे, तालुक्याच्या विकासाबरोबर जिल्ह्याचा विकास केला आहे आणि दादांच्याकडे आज उभा महाराष्ट्र एक मुख्यमंत्री म्हणून पाहत आहे. त्याच्यामुळं अशा स्टेटमेंटला फार महत्व आहे असं काय वाटत नाही. विरोधकांनी कुठंतरी त्याचं जास्त बाव केलेला आहे, कारण पाठीमागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दादांच्या विरोधातलं जे सीट आहे ते डिपॉझिट जप्त झालेलं आहे.
गुण आहे, निश्चितपणाने गुण आहे. दादा आमच्यासाठी, जयदादा देखील आमच्यासाठी तेवढेच आहेत, परंतु दादा हे आदरणीय अजितदादा हे विकास करणारं नेतृत्व आहे, सर्व सर्व जाती धर्माला घेऊन जाणारं नेतृत्व आहे.
त्यामुळं दादा पत्रकारांनी विचारल्यानंतर दादा बोलले असतील, परंतु
नक्कीच तुम्हाला काय वाटतं, खरं तर आता लोकसभेमध्ये अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं होतं त्या निवडणुकीच्या दरम्यान की जर मिठाचा खडा लागला मला बारामतीमध्ये तर मी उमेदवार म्हणजे निवडणूक लढणार नाही. आता तशाच पद्धतीने एक वक्तव्य आलेलं आहे की जर कार्यकर्ता आणि पार्लमेंट बोर्डाने जर जय मागणी केली तर जय पवारांना बारामतीमध्ये उतरू आणि सात आठ वेळा मी या बारामतीमध्ये लढलेलो आहे, आता मला बारामतीमध्ये रस राहिले नाही असं देखील वक्तव्य केलेलं आहे.
नाही, प्रथमतः हा जो निर्णय दादांनी जो वक्तव्य केला असेल तो पत्रकार पत्रकारांनी विचारल्यानंतर त्याला त्यांनी उत्तर दिलेलं आहे. परंतु आज अशी परिस्थिती बारामतीत नाही तर ह्या उभ्या महाराष्ट्रात, उभ्या भारतात दादांसारखा आमदार म्हणजे मिळणं प्रत्येक तालुक्याला प्रत्येकाला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात की आम्हाला बारामतीसारखा आमदार मिळावा. पण आज अशी परिस्थिती आहे, आज बारामती तुम्ही पाहिलं जिल्हा लेवलचे कोर्ट आले, जिल्हा लेवलचे पोलीस स्टेशन आले, त्यानंतर जिल्हा लेवलचे बाकी सगळ्या गोष्टी तहसील आहे, प्रांत ऑफिस आहेत, ज्या नाही त्या गोष्टी आहेत, मेडिकल कॉलेज आले, एवढ्या सगळ्या विकास कामे केले आहेत, नदीचं
काम झालं.
नदीमधले दुरुस्ती केलेली, लोकांना प्रत्येक तालुक्याला प्रत्येक असं वाटतं की आमच्या गावात असे रस्ते पाहिजेत. अख्ख्या तालुक्यामध्ये रस्ते, पाण्याचा मध्यंतरी दादांनी जिरायत भागातल्या लोकांसाठी
तुम्हाला असं म्हणायचंय दादाचा या लोक विधानसभेला पाहिजे.
या इथून विधानसभेला जोपर्यंत दादा आहे तोपर्यंत दादांसारखं नेतृत्व बारामतीला कधीही मिळणार नाही. दादांचं नेतृत्वच आम्हाला पाहिजे, दादांसारखा नेता नाही आम्हाला मिळणार.
तुम्हाला काय वाटतं, खरं तर आता लोकसभेला मिठाचा खडा लागलेलाच आहे, आता या वक्तव्याच्या अनुषंगाने आता जय पवार यांची उमेदवारी जवळपास अजित पवारांनी घोषित केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, तसं नाहीये. राजकारण म्हटलं की अशी वक्तव्य होतात, पण जयदादांना अजून पूर्ण वाव आहे, भरपूर संधी आहे समाजामध्ये, त्यांचं कामही अं, चांगलं आहे, युवकांमध्ये चांगलं आहे. पण बारामतीमध्ये दादाच उभे राहणार आणि दादाच निवडून येणार.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. मात्र बारामतीच्या कार्यकर्त्यांना वाटतंय की या बारामती विधानसभेमध्ये अजित पवार यांनीच उमेदवारी केली पाहिजे असं कार्यकर्त्याकडून बोललं गेलेलं आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, बारामती.